खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उमेदवारी मागणीसाठी जाणार्‍या नेत्याच्या गाडीचं गुंडाकडून सारथ्य : इचलकरंजीतील काँग्रेस कार्यकर्त्यांमधून संताप. काँग्रेसकडून उमेदवारी मागण्याच्या अखेरच्या दिवशी दहा जागांसाठी सव्वीस अर्ज दाखल झाले, तर सर्वाधिक लक्ष केंद्रित केलेल्या इचलकरंजी विधानसभेसाठी उमेदवारी मागणीसाठी अर्ज दाखल करताना शनिवारी एका व्हाईट कॉलर नेत्याच्या गाडीचे सारथ्य चक्क मोक्यातील गुंडानं केल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. त्यामुळे काँग्रेस वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहेत.
गुंडांनी उमेदवारी मागितली तर ठीक आहे, पक्ष त्याचा विचार करणार नाही, परंतु जनसामान्यांचे नेतृत्व करणाऱ्यांनी सुद्धा अशा लोकांना सोबत घेणं कितपत योग्य आहे, अशी तिखट प्रतिक्रिया उमटत आहे. अशा नेत्याला उमेदवारी मिळाली तर भविष्यात इचलकरंजीतील काँग्रेससमोर काय काय वाढून ठेवलंय याची खमंग चर्चा बंगला रोडवर या निमित्ताने सुरू झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.